संत तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित अभंग तुकाराम हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या बहुप्रतीक्षित चित्रपटातील एका अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेवरून नुकताच पडदा उचलण्यात आला आहे. सकारात्मक भूमिकांमधून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलेले अभिनेते अजय पुरकर आता पडद्यावर नकारात्मक पात्र साकारायला सज्ज झाले आहेत. या चित्रपटात ते मंबाजी या खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहेत. संत तुकोबांचे वाढते प्रस्थ आणि कीर्ती पाहून ज्यांच्या पोटात सातत्याने दुखत होते, त्यापैकी मंबाजी हे प्रमुख होते. तुकोबांना छळणे, त्यांच्या मार्गात अडथळे आणणे हेच त्यांचे नित्यकर्म होते. त्यांची नीचता इतकी पराकोटीची होती की तुकोबांना गुरुस्थानी मानणाऱ्या बहिणाबाईंनी त्यांचे वर्णन करताना म्हटले आहे, विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. आपल्या या आव्हानात्मक भूमिकेबद्दल बोलताना अजय पुरकर सांगतात की आजवरच्या माझ्या बऱ्याच भूमिका सकारात्मक होत्या, परंतु कलाकार म्हणून मी आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूला येऊन एक वेगळा आणि ताकदीचा प्रयत्न करत आहे. मंबाजी हे पात्र माझ्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक भूमिकेत वेगळेपण आणण्याची संधी यामुळे मला मिळाली आहे. पुरकर यांचा हा क्रूर मंबाजी तुम्हाला सात नोव्हेंबरला पाहता येणार आहे. त्यांची ही नकारात्मक भूमिका पडद्यावर किती दहशत निर्माण करते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.